नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज ऐकूया संघर्षकन्या कादंबरीचा भाग 26वा. कादंबरीचे लेखक श्रीयुत अशोकजी आगळे सर आणि आवाज सिद्धांत. कथाभागाला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि समोरील बेलचे बटन दाबून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे चॅनलवरून प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक कथेचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर आपणाला कथा प्रसिद्ध झाल्या झाल्या लगेच मिळेल. जर या चॅनलवरून प्रसारित होणाऱ्या कथा आपणास आवडत असतील तर कथेला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी तसेच नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. त्यामुळे चॅनलला ग्रो होण्यास आणि चॅनलवरून जास्तीत जास्त दर्जेदार कथांचे सादरीकरण करण्यास आपल्याला मदत होईल. आपण केलेल्या सबस्क्राईबबद्दल चॅनल आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. सुरुवात करूया आजच्या कथाभागाला. बिजलीचे 4-5 दिवस खूप धावपळीत गेले. तेजूच्या शाळेत पालक मीटिंग तर ऑर्केस्ट्राचे शो संपत आल्याने काही कलाकारांचं देणं घेणं, अंतिम हिशेब यातच ती गुंतली होती. आज थोडी मोकळीक असल्याने तिने सुमनला घरी बोलावले. सुमन घरी आली. बिजलीला तिच्या पुढील आयुष्यात काय झाले याची उत्सुकता होतीच. महत्त्व आपल्यासोबत असणाऱ्या माणसापेक्षा त्याच्या स्वभावाला जास्त असतं. कोणी क्षणात आपलं मन जिंकून जातं तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकं राहतं. सुमनच्या नवऱ्याला सुमनला खुश ठेवता आलं नसेलही. त्याचा स्वभाव सुमनच्या भावना जाणू शकला नव्हता. तर मेडिकलवाले शेठ मात्र काही कालावधीतच तिच्या मनात घर करून गेले होते. माणसाचा साधेपणा हेच अंतिम सौंदर्य असते. क्षमा ही शक्ती असते. कोणत्याही घटनेत नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद ठरतो. फार कमावून ते गमावण्यापेक्षा मोजकंच कमवा, पण ते जपा. मग तो पैसा असो वा अथवा माणसं. फार कमावण्याच्या नादात आपली आपल्याला केव्हा सोडून जातात हे माणसालाही समजत नाही. सुमनच्या नवऱ्याकडे सर्व गुण असूनही पैसा कमावण्याच्या नादात तो सुमनच्या भावनांपासून दूर गेल्यानेच विपरीत परिस्थिती त्याच्यावर उद्भवली होती. सुमनने भावनेच्या भरात निर्णय घेतलेला होता. तो निर्णय फार दुर्दैवी होता असे बिजलीला वाटत होते. आज सुमनला वाटत असायचं, हे दुःख आपल्याच वाट्याला का? पण असं कधीच नसतं. आपण प्रत्येकजण जन्माला आलो की मृत्यूपर्यंत जीवनातील सुखदुःखाचे वर्तुळ प्रत्येकाला पूर्ण करावेच लागते. मग तिथे आपली इच्छा असण्या नसण्याचा प्रश्नच नसतो, असे बिजली सुमनला सांगत होती. आता जे झालं ते झालं, स्वतः मन घट्ट करून सोसायचं आणि पुढे जायचं असं बिजली तिला सांगत होती. सुमन पुढे बोलायला लागली.
ताई, 6-7 महिने उलटले. कुणी शोधायला येईल ही भीती सतत वाटत होती. एक दिवस ती खरी ठरली. रात्रीचे 8 वाजत आले होते. शेठ दुकानातून नुकतेच घरी आले होते. मी जेवणाची ताटं तयार केली होती आणि तितक्यात गावाकडचे 4-5 जण आमच्या घरात शिरले. त्यामध्ये शेठचा भाऊ आणि शेठची घरचीच भाऊबंद असे त्या गावचे लोक होते. त्यांनी सगळ्यांना मीही ओळखत होते. त्यांना अचानक आलेलं बघताच आम्ही दोघेही खूप घाबरलो. माझी छाती धडधड करू लागली तर शेठही घाबरून गेले. शेठला दरदरा घाम फुटला होता. थोडा वेळ कुणी कुणाशी काहीही बोलेना, सगळे गप्प होते. शेठच्या चुलत भावानेच सुरुवात केली, झालं ते झालं, आता तुम्ही दोघे पण चला, गावाकडे येऊन राहा. आम्ही त्यांना सांगत होतो आम्हाला यायचं असा हेका आम्ही लावला होता. बराच वेळ त्यांनी समजावलं, तुम्ही दोघं तिकडे एकत्र राहा, तिथं कोणाचं काहीही म्हणणं नाही, कायदेशीर अडचणी आपण सोडवून घेऊ. बराच वेळ अनेक गोष्टींवर तिथे चर्चा झाली. आम्ही गावाकडे जायला तयार नव्हतो तर ते आम्हाला समजावत होते. शेवटी त्यांनी सांगितलं की या बाईला तिथे कोर्टात सह्या करून तुमचं दोघांचं कायदेशीर लग्न लावून देऊ. आम्ही त्यांना सांगत होतो आम्हाला गावाकडे यायचं नाही. बराच वेळ त्यांनी समजावलं, तुम्ही दोघं तिकडे एकत्र राहा, तिथं कोणाचं काहीही म्हणणं नाही, कायदेशीर अडचणी आपण सोडवून घेऊ. बराच वेळ अनेक गोष्टींवर तिथे चर्चा झाली. आम्ही गावाकडे जायला तयार नव्हतो तर ते आम्हाला समजावत होते. शेवटी त्यांनी सांगितलं की या बाईला तिथं कोर्टात सह्या करून तुमचं दोघांचं कायदेशीर लग्न करून घ्या. लपून छपून आयुष्य कसं काढणार तुम्ही? आमचे शेठ या गोष्टीला तयार झाले. तरीही माझी गावाकडे जाण्याची इच्छा नव्हती. मला खूप भीती वाटत होती. तिकडे गेल्यावर मला माझ्या घरच्यांनी मारून टाकलं तर? मी असं बोलल्यावर त्या गोष्टीची जबाबदारी त्यांनी घेतली. तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, तुमचं कायदेशीर लग्न करून देतो असं पुन्हा सांगितल्यावर आम्ही तयार झालो. त्या रात्री ते सगळे तिथेच थांबले. मला रात्रभर झोप लागली नाही. ताई, मी विचार करत होते, गावाकडं नेऊन आमचं काही बरं वाईट केलं तर? यांना इथं आम्ही असल्याची माहिती कोणी दिली असेल? मी गोंधळून गेले होते, बेचैन झाले होते. शेठने आधार दिला, मी बरोबर आहे, तू घाबरू नकोस. तुझ्या नवऱ्याच्या घटस्फोट कागदपत्र करून तुझा त्याच्या प्रॉपर्टीवरील हक्कसोड करून आपण परत येऊ. सकाळी आम्ही गावाकडे जाण्यासाठी निघालो. जवळजवळ 150 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही गावाजवळ पोहोचलो.
गावाच्या पाठीमागे सगळे थांबून दोन जण वकिलाचा सल्ला घेण्यासाठी पुढे गेले. ते 2 तासांनी परत आले आणि त्यांनी सांगितले, शेठवर बायको पळवून नेल्याचा गुन्हा दाखल असल्याने आधी त्यांना अटक होईल, त्यानंतर बाकीच्या पुढच्या गोष्टी कराव्या लागतील. मग मी त्या सगळ्यांना खूप बोलले, असं करायचं होतं तर आम्हाला तुम्ही खोटं सांगून का आणलंय? आम्ही दोघं तिकडं होतो, तुम्हाला काय त्रास होता का? आमचे जोरदार भांडण झाले. त्यांनी सांगितले, तुम्हाला जे लागेल तसं करा. शेवटी आम्ही परत येण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या बसने रात्रीचा प्रवास करत पुन्हा इकडे पहिल्या ठिकाणी येऊन पोहोचलो. सुखरूप परत आल्याने आमचा जीव भांड्यात पडला होता. दोघेही पुरते घाबरून गेलो होतो. आता इथून दुसरीकडे लांब निघून जावे असा निर्णय आम्ही घेतला होता. तरीही मेडिकल दुकान लगेच सोडून लगेच जाणं शक्य नव्हतं. आमची बसलेली घडी विस्कटली होती. असे म्हणून कटू आठवणींच्या वेदनांनी सुमनचा चेहरा रडवेला झाला होता. बिजली तिला म्हणत होती, तू आता रडतेस, कासावीस होतेस, मग तू त्यावेळी दूरचा विचार करायला पाहिजे होतास ना गं सुमन. तू आता एकटी पडलीस असं दिसतंय. त्याचं कारण असं हे, आपल्या मुलांना, नवऱ्याला, आई वडील, सगळे नातेवाईक आपले तुटतील याचा विचार करायला हवा होता ना गं. माणूस एकाच कारणाने एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. खरं म्हणजे तुझं थोडं नाजूक प्रकरण असल्यामुळे हे झालंय, पण असं नको कुणाच्याच जीवनात व्हायला. अन बोल पुढे आता काय झालं. सुमन पुढे सांगायला लागली. ताई, आम्ही ते गाव सोडून दुसरीकडे कुठंतरी जावं हा निर्णय घेतला होता. त्यासाठी काही दिवस जाणार होते. जास्त दिवस तिथं राहणं आम्हाला भीतीदायक वाटायला लागलं होतं. आपण इथं आहोत हे गावाकडं सगळ्यांना माहीत झाल्यामुळे भीती वाढली होती. माझा नवरा, आईवडील कुणी येतील का या भीतीने माझ्या मनात घर केलं होतं. कुठं निघून जावं या विचारात असतानाच सकाळी 10 वाजता त्या दिवशी आम्हाला गावाकडं घेऊन गेलेली माणसं परत आमच्या घरी आली. आता हे परत 2 दिवसात का आले असतील असा आम्हा दोघांनाही प्रश्न पडला होता. ते आमच्या शेठचे बंधू सांगायला लागले, कायदेशीर बाबी तपासूनच आम्ही आलोय. ते म्हणाले, कोर्टात हजर करा आणि कागदपत्रावर सह्या करा, नंतर तुम्ही आपलं निघून या. सतत दबावात आणि भीतीच्या सावटाखाली राहण्यापेक्षा एकदाचा फैसला करून आपलं आपलं इकडे परत यावं आणि दोघांनी इकडेच राहावं असा विचार करून आम्ही त्याच्याबरोबर पुन्हा गावाकडे गेलो. ताई, होणाऱ्या गोष्टीला आम्हाला आता सामोरं जाण्याशिवाय पर्याय नव्हता.
त्या दिवशी पुन्हा त्यांच्याबरोबर गावाकडे गेलो. गेल्याबरोबर शेठला पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे बघितल्यानंतर मी घाबरून गेले. तिथंच रडायला लागले. पोलिसांनी मला त्यांच्या चौकीत बसविलं, समजावलं. भीतीने माझी गाळण उडाली होती. मी तरी कुठे जाणार? मला बाहेर भीती वाटत होती. थोड्या वेळात माझा नवरा आणि मुलंसुद्धा तिथे आली. त्यांना बघितल्यावर माझा चेहरा खाली लपवला. मला वर बघण्याची हिंमत नव्हती. छोटा मुलगा जवळ येऊन मम्मी म्हणून रडायला लागला. माझ्यातली आई जागी झाली. काय करावं मला कळेना. मी गोंधळून आणि घाबरून गेले होते. मला त्याच्या नजरेला नजर लावायचं धाडस होत नव्हतं. तेवढ्यात आमच्या शेठला पोलिसांनी बाहेर आणलं. सगळ्यांना कोर्टासमोर उभं केलं. पोलीस, कोर्ट, अटक, जामीन हे पहिल्यांदाच बघत असल्याने मी खूप घाबरले होते. न्यायालयासमोर आम्हाला उभं केलं. एकेकाचा जबाब घेतला. मी ठाम होते. मला प्रत्येक प्रश्नाला मी नाही हेच उत्तर देत होते. माझ्या पहिल्या नवऱ्याला विचारलं तर तो म्हणायचा, मी हिला आहे या परिस्थितीत स्वीकारायला तयार आहे. मला या गोष्टीचे नवल वाटले. मला माहीत होते मी त्यांच्याकडे जाणं म्हणजेच माझं मरण ओढवून घेणं. शेठला विचारलं तर ते म्हणायचे, हीच माझी आणि मी तिचा. मला विचारलं तर शेठच माझा नवरा, बाकी माझे कुणीच नाही. हा ठेका मी धरला होता. परत 3 महिने विचार करून सांगा असे सांगून कोर्टाने आम्हाला सोडून दिलं. शेठ आणि मी परत माघारी आलो. आता परत कोणी शोधायला येईल का ही भीती काहीशी कमी झाली होती. ताई, थोडंसं हलकं हलकं वाटायला लागलं होतं. तितक्यात तेजू बेडरूममधून बाहेर येऊन त्यांच्यात येऊन बसली. सुमन आणि बिजलीने विषय थांबवला. तेजू थोड्या वेळाने बाहेर निघून गेली आणि सुमन पुन्हा सांगू लागली, ताई, माझ्या मनाची अवस्था खूप वाईट झाली होती. शेठही तसेच झाले होते. एकांतात असले की वाटायचे मी का हा निर्णय घेतला असेल. तरीसुद्धा आता समोर आलेलं भोगणं होतंच. दुःख ज्याला असतं त्यालाच भोगावं लागतं. सुखात अनेक भागीदार असतात. तेवढ्यात बिजलीने तिला थांबवलं. आता असं नाराज होऊन चालणार नाही सुमन. जे तुझ्या पदरी आलं ते का आलं या चर्चेत न जाता तुला आता मार्ग शोधावा लागेल. मागे एकदा माझ्याकडे कामासाठी 2 मुली आल्या होत्या. त्यात एक मध्यमवयीन महिला होती. काय नाव त्यांचं? हां, एक होती पूनम आणि एक अमृता. पूनमची कथा खूप संघर्षाची होती.
एकटी आणि 3 भाऊ. स्वतःची तमाशा पार्टी तिने जिद्दीने काढली होती. मोठा भाऊ मॅनेजर तर बाकी पार्टीत काम करायचे. त्यांची लग्न प्रपंच यात ती इतकी गुंतून गेली होती की स्वतःचं लग्नसुद्धा तिने केलं नाही. मोठा भाऊ व्यसनी झाला. कर्ज वाढत गेलं. पुढं पुढं तमाशा पार्टी बंद झाली. दुसरे दोन्ही भाऊ व्यसनाधीन झाले. काय करावं पूनमला कळेना. शेवटी मोठा भाऊ आणि वहिनीने दोघांनी आत्महत्या केली. दुसरे 2 भाऊ वारले. तिने दुसऱ्याच्या तमाशात काम करून मुलं मुली म्हणजे भाचा भाची यांना शिकवलं. आज ते पुणे, बेंगलोर येथे चांगल्या नोकऱ्या करतात. स्वतःचं जीवन बाकीच्यांसाठी अर्पण करणारी पूनम आता 45ची झाली. जे ते आपल्या मार्गाला लागले. पूनमच्या तमाशा मालकांनी पूनमची समजूत घालून या वयात एका शेतकऱ्याशी तिचा विवाह लावून दिलाय बघ. अगं, वयाच्या अंतिम टप्प्यात खरोखर एखादा जोडीदार असावाच लागतो. दुसरी होती अमृता. आई वडील नसलेली अनाथ मुलगी तमाशात गेली. तिथं तिचं तमाशात एका कलाकारासोबत लव्ह मॅरेज झालं. पार्टीच्या मालकाचा तो भाचा होता. कसं आनंदात संसार चालला होता दोघांचा. पण 12 वर्षापर्यंत लेकरू बाळ झालं नाही. पुढं मुलगी झाली. बाळ 3 वर्षाचं लहान असतानाच अमृता विधवा झाली. पहिलीच वनवाशी, आता पुन्हा आभाळ कोसळलं. आता ती त्या मालकाने अमृताला आपली म्हणून सांभाळलं. मुलगी शाळेत जाते आणि अमृता पार्टीत काम करते. अशा अनेक जणी संघर्ष करत जगतात ग सुमन. प्रेम, आनंद देणारे व्यक्ती सहवासात असणं ही निसर्गाचीच एक देणगी असते आणि संकटात अशा व्यक्तींनी साथ देणं हे आपल्या सुस्वभावाची परतफेड असते. अमृताला ही सगळी मंडळी स्वतःची समजून जीव लावतात. जीवनात माणसाने कष्ट मेहनत करत राहायची. संकटे अनेक येतात, त्यांना धैर्यानं सामोरं गेलं की यश मिळतंय हे लक्षात ठेवायचं. संकट माझ्याच वाट्याला का आलीत असं समजायचं नाही. बरं, मग पुढे काय झालं सुमन तुझं? असं बिजलीने म्हणताच सुमन पुढे बोलू लागली. ताई, 3 महिन्यांनी कोर्टात बोलावलं. पुन्हा विचारलं, तू तुझ्या नवऱ्याकडे येतेस का नांदायला? मी ठरवलं होतं आता परत कधीच नाही. मी कोर्टात पुन्हा सांगितलं मी येणार नाही. आणि मग कोर्टाने त्यांच्या प्रॉपर्टीच्या हक्क सोडवर माझ्या सह्या करून घटस्फोट दिला. आम्ही परत आलो. ताई, कोर्टात सगळे होते, पण माझी कुणाच्याही नजरेला नजर देण्याची हिंमत नव्हती. मी गुन्हा केला होता, मी अपराधी होते, त्याची मी आज शिक्षा भोगतीये. सुमन बोलतच होती.
काही दिवसांनी हे गाव सोडून आम्ही गावाजवळच 50 किलोमीटरवर राहायला गेलो. तेथे भाड्याने खोली घेऊन व्यवसाय चालू केला. तिकडे माझ्या आईवडिलांनी माझ्याच धाकट्या बहिणीचे लग्न माझ्या मुलांसाठी माझ्या नवऱ्यासोबत लावून दिले. आमचे शेठ आता अधूनमधून गावाकडे जाऊ लागले. त्याच्या बायकोकडे, मुलाबाळांकडे सतत जाऊ लागले. एक दोन दिवस राहू लागले. आता मी खूप अस्वस्थ होत होते. पुरुषांना कसंही जमतं ताई, बंधन फक्त आपल्याच जातीच्या स्त्रियांना. या गोष्टीचा मला खूप त्रास व्हायचा. आमच्या दोघात त्यांच्या गावाकडे जाण्यावरून खूप भांडणं व्हायची. मला कुठं जाण्याचा पर्याय नव्हता. त्याचं मात्र सगळं अलबेल चाललेलं होतं, असं म्हणून ती पुन्हा रडायला लागली. दगड पाण्यात भिजतो आणि माती निरागसपणे विरघळते. भिजणं आणि विरघळणं यात फरक कळाला की सगळी नाती नितळ होतात. शेठ आणि माझं नातं गढूळ झालं होतं, कारण शेठ माझ्या प्रेमात फक्त भिजले होते, तर मी मात्र पूर्ण विरघळले होते. आता वेळ निघून गेली होती. माझ्याकडं एकही पर्याय मागे राहिला नव्हता. मला जगणं होतं फक्त माझ्या स्वतःसाठीच. एक दिवस गाडीवरून गावाकडे जाताना शेठचा अपघात झाला. मोठ्या ट्रकने त्यांना उडवले होते. त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मला ही बातमी समजली. मला घरात रडण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मला समजवायला कोणीच नव्हते. शेजारी पाजारी आले नाही. जेव्हा आले त्यांनी थांबवलं, आधार दिला. ताई, त्यांना शेवटचा निरोप द्यायलासुद्धा जायला मला मुभा नव्हती, कारण तो माझ्या कुंकवाचा नवरा नव्हता. त्याचे सगळे विधी गावाकडं त्याची बायको, मुलं, भाऊबंद यांनी केले. अपघात झाल्यामुळे विम्याचे सगळे पैसे शेठच्या बायकोला मिळाले. आता मी अशी बेवारस उघडी पडली आहे. लोकांच्या इथं मोलमजुरी करून पोटाची भूक भागवत होते. तिथंही नवरा गेल्यावर अनेक पुरुषी नजरा माझ्याकडे वासनांध नजरेने वखवखत बघायला लागल्या होत्या. ज्या वासनेमुळे मला हे दिवस आले होते ते परत येऊ नयेत म्हणून माझी कसलीच इच्छा नाही ताई. आता शरीर थकत चाललंय, वासना मंद होत चालली आहे, म्हणून तिथून निघून मी आता इथं आली आहे टिचभर पोटासाठी. बिजली फक्त एकटक तिच्याकडे बघत होती.
एखाद्याची इतकी वेदनादायक कहाणी असू शकते यावर तिचा विश्वास बसत नव्हता. सुमन खूपच कठीण परिस्थितीतून संघर्ष करत होती. एकच चूक होती, लग्न होऊन मुलंबाळं होऊनही सुखी संसाराला लात मारली होती तिने. फक्त आणि फक्त तारुण्याच्या जोशात स्वतःच्या शरीराच्या भुकेसाठी, वासनेसाठी माणसाने कोणतेही पाऊल उचलताना भविष्यकाळाचा त्याचा काय परिणाम होईल याचा विचार करायला हवा. बिजली विमनस्क अवस्थेत असलेल्या सुमनला समजावत होती. सुमन, आता तू 50च्या आत आहेस. अजून खूप मोठा आयुष्याचा पल्ला आहे तुझ्यासमोर. मागे कोणीच नाही. अशावेळी तू आयुष्याचा एखादा जोडीदार अजूनही शोधायला हवा. शरीराची भूक सोड ग, पण मनाची भूक भागविण्यासाठी कुणाची ना कुणाची साथ हवी असते. या वयातही आपल्या भावना समजून घेणारा जोडीदार हवा असतो. या दृष्टीने तू नक्की विचार करावा असं मला वाटतं. बिजलीच्या या बोलण्यावर सुमन परत बोलू लागली, ताई, इच्छाच होत नाही आता. पण मग माझं त्याच्याशिवाय सरणारसुद्धा नाही. पण या वयात मला कोण स्वीकारेल? आणि जर स्वीकारलंच तर शेवटपर्यंत आधार देईलच याचं काय? तेव्हा या गोष्टीचं धाडस होत नाही. आता काम होईल तोपर्यंत करून खायचं आणि ज्या दिवशी थकेल त्या दिवशी आळंदी पंढरपूरसारख्या ठिकाणी भीक मागून खायचं अथवा एखाद्या अनाथ आश्रमामध्ये बघून जाईल. आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळं करायची. मनात झालेल्या जखमेने मला आयुष्य जगायला शिकवलं होतं ताई. अगं, तुझी परवड होऊ नये म्हणून मी म्हणते, आपण बघू काहीतरी. बिजली आज सुमनला आधार देण्यासाठी काय करता येईल यावर विचार करत होती. तिला कसं उभं राहता येईल असा विचार ती करत होती. सुमन बिजलीला म्हणाली, ताई, तुम्ही का नाही हो लग्नाचा विचार करत? तुम्ही तर खूप तरुण आहात अजून. मला पण वाटतं गं काहीतरी करावं, तारुण्य येतं उफाळून, पण मी आवर घालते स्वतःला. तुझ्यासारख्या अनेक घटना मी समाजात बघते आणि पावलं आपोआपच मागे सरकतात. तेजू आहे अजून, तिचं शिक्षण, लग्न या गोष्टी अडचणीच्या वाटतात. मी पण माणूस आहे, मला पण भावना आहेत. बघूया. पायाला जखम झाली की माणूस सावध चालायला लागतो. मनात खोलवर जखम झाली की आयुष्य कसं जगावं हे शिकवते. हे जरी असलं तरीही पायाला लागलेली प्रत्येक ठेच सांगून जाते, रस्ते कसेही असो, आपल्या पायांवर विश्वास ठेवा. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर कोणाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व द्यायचं नसतं. एकदा सवय झाली की जवळच्या माणसांकडून अनपेक्षित वेदना मिळाल्या तर त्या वेदना जहरी नागाच्या विषापेक्षाही भयंकर असतात.
स्टुडिओ शेजारीच गायत्री राहत होती. सुमन एकटी असल्याने तिच्या जवळपास ओळखी झाल्या होत्या. वेळ मिळाला की 5 वर्षाची छोटी मुलगी घेऊन ती सुमनकडे येत असायची. तिला सुमन अनेकदा उदास दिसायची, मानसिक तणावाखाली दिसायची. इतका मोठा प्रसंग आयुष्यात येऊन गेल्यावर शेवटी माणूस कितीही भक्कम राहण्याचा प्रयत्न करीत असेल तरी दुःख लपवता येत नाही. सुमनने सहज विचारलं, गायत्रीताई, तुम्ही दोघीच दिसताय, मी वर्षभर बघतीये, नेमकं काय आहे हो? वाईट नका वाटून घेऊ ताई, मी आपलं सहज विचारलं. सुमनताई, काय त्यात एवढं, ते नाहीत म्हणूनच मी आनंदी आहे. जवळ असूनही रात्रंदिवस दुःखाच्या झळा सोसणं सहन झालं नाही की एकटेपणा कधीही बरा वाटतो. मी 18 वर्षांची झाले आणि माझं आईवडिलांनी लग्न केलं. लग्नानंतर हवं तितकं शिक असं आश्वासन दिलं होतं सगळ्यांनी. मुलगा निर्व्यसनी असल्याचं सांगितलं. लग्न झालं. नव्याचे 9 दिवस संपले आणि मिस्टर रोज दारू पिऊन घरी येऊ लागले. मला काय झालंय कळतच नव्हतं. मी फसले गेल्याची जाणीव मला झाली. पण आता इलाज नव्हता. मी कॉलेजला ॲडमिशन घेतले, त्यालाही विरोध होता. सासू सासरे त्याचीच बाजू घ्यायचे. माहेरी लगेच सांगावं तर भीती वाटत होती. काही दिवसांनी रात्र रात्र बाहेर थांबणं, मला मारझोड करणं, माझ्यासोबत काय चाललंय मलाच कळेना. पुढं तर बाहेर मुलींशी अफेअर असल्याची मला माहिती झाली. त्यावर बोलले की मार मिळायचा. कशी कशी सहन करत होते. 2 वर्ष काढले. कॉलेजचं अजून 1 वर्ष राहिलं होतं. बाहेर फिरायला घेऊन जायचा. मला दारूच्या दुकानाच्या बाहेर उभं करून आत जाऊन पिऊन यायचा. पिऊन आला की रस्त्यावर भांडण उकरून काही पण बोलायचा. 2 वर्ष झाले, मुलबाळ नाही म्हणून सासू वांझोटी म्हणायची. मला खूप त्रास होतोय हे माहेरी सांगावं तर आईवडील ऐकून घेत नसायचं. काय करावं ते मला कळेना. सुमन तिची व्यथा ऐकत होती. गायत्री लहान मुलगी खेळून तिथेच झोपली होती. ती पुढे बोलायला लागली, खूप त्रास सहन केला सुमनताई. रात्री माझ्या देखत समोरच्या मुलींना फोन करून माझ्यासमोर त्यांच्याशी अश्लील बोलायचा. मी सहन करत होते. थोडंसं जवळीक करून घरात रोजचीच कटकट म्हणून मी जॉबला जायला लागले. तर कोणाबरोबर जाते, कोणाशी बोलते, सतत माझ्या मागावर असायचा. माझा मावस भाऊ जवळ राहायचा तर त्याच्यावर संशय घ्यायचा. संपून टाकावं स्वतःला असा अनेकदा विचार केला होता मी. शेवटी कटकटीला कंटाळून जवळच खोली घेऊन सासू सासऱ्यांपासून बाजूला राहायला लागले आणि तो निर्णय सपशेल चुकला. आता दररोज घरातच प्यायचा, मारझोड करायचा. दोघांशिवाय कुणीही घरात नसल्याने त्याचं आणखी फावलं होतं. सुमनताई, माणूस एकदा मरतो, पण मी जिवंतपणी दररोज मरत होते.
त्यात मला दिवस गेले. मी कामावर गेले की त्या मुलीला घरी बोलवायचा, तिथंच संबंध करायचा. शेजारच्या काकूने मला सांगितल्याने मी कामावरून दुपारी अचानक घरी आले. त्यांना रंगेहात पकडले. त्या बाईच्या मुलीचे लग्न झाले होते. त्याच्या समक्ष तिला मी खूप सुनावलं. तिच्या देखत माझ्या अंगावर धावून येत त्याने मला मारलं. एक दिवस त्या बाईच्या नवऱ्याला मी फोनवर हे सांगितलं. त्याने मानले नाही. या माणसाने मात्र मला त्या दिवशी खूप मारले. पोटात बाळ होते. मी 10 लिटर रॉकेलचा कॅन अंगावर ओतून घेतला तर याने माचीस माझ्या हातात देऊन घे पेटवून असे सांगितले. मी विचार केला, मला या जगात राहायचं नाही, पण पोटातल्या बाळाचा जगण्याचा हक्क मी कोण हिरावून घेणार, म्हणून मी थांबले. आयुष्यात सर्व काही मिळतं, पण आपण जे शोधतो ते मिळत नाही. ताई, संसाराची सारी स्वप्न धुळीला मिळाली होती माझी. दिवस भरत होते. मुलगाच हवा असा हट्ट तो करायचा. ती माझ्या हातातली गोष्ट नव्हती. याच्या हट्टासाठी मुलगाच होऊ दे देवा अशी मी देवाजवळ प्रार्थना करायची. मागच्या कोणत्या जन्माचे पाप फेडण्यासाठी याच्याशी लग्नगाठ बांधली असा सतत विचार करायचे. कितीही समजून घ्या, माझा त्रास बंद होत नव्हता. ताई, माझ्या वडिलांचं निधन झाल्याचा फोन आला. मला खूप वाईट वाटलं. फोन येऊन 3-4 तास झाले तरी अंत्यदर्शनासाठी नेण्याचं नाव घेत नव्हता. मला खूप वाईट वाटलं. पैसे नाहीत हे कारण सांगायचा. मी मावस भावाला बोलावले, त्याच्यासोबत आले आणि अंत्यदर्शन घेतलं. हा पाठीमागून आला. विधी संपला आणि याने पुढे घालून त्याच्या बहिणीच्या घरी मुक्कामी नेले. एक दिवससुद्धा माहेरात ठेवले नाही. त्याच्या बहिणीच्या घरी माझे वडील त्या दिवशी गेले असताना याने दारू मटण पार्टी माझ्यासमोर केली. काय वाटलं असेल ताई माझ्या जीवाला. माझी डिलिव्हरीची तारीख होती. दवाखान्यात ॲडमिट केले. माझी आई आली होती. मला कळा चालू होत्या. या माणसाने डोकावलेसुद्धा नाही. मला मुलगी झाली. बाळ झालं आणि मी नर्सला विचारलं काय झालंय. तिने सांगितलं मुलगी. हे ऐकून मी जोर जोरात रडायला लागले. रडणं थांबेना. नर्सने अक्षरशः मला मारून काय मूर्खबाई आहे ही म्हणत तणतणत निघून गेली. मुलगी झाल्यावर मला कशाची भीती वाटत होती ते तिला तरी बिचारीला काय माहीत.
ताई, माझं मन मला सांगत होतं, जे आहे ते स्वीकारायला शिक, नाकारायला शिक आणि ज्या ठिकाणी सतत तुला नाकारलं जातंय तर ती जागा सोडायला शिक. नाती मनापासून मी जपत होते, पण जिथं पदोपदी मला त्रास, अवहेलना सहन करावी लागत होती, आता इथून परत सासू सासऱ्यांकडे जावं अशी मनाची तयारी केली होती. ते पण मला आता सांभाळतील का नाही ही शक्यता नव्हती. आईने मला मुलीसोबत घरी नेले. मुलगी झाली हे समजल्यावर नवरा बाळाला बघायलासुद्धा आला नाही. काही दिवस गेले. कुणी घ्यायला येईना, कुणी विचारत नव्हते. सासर संपल्यासारखं झालं आणि मी कठोरपणाने निर्णय घेतला. आता मुलीला घेऊन एकटीच्या हिमतीने स्वतः जगायचे. माहेरच्यांच्या मदतीनं आता इथं खोली घेऊन राहते. चार घरची धुनीभांडी करतीये ताई. सुमनने गायत्रीची संघर्षकथा ऐकली. तिच्याही डोळ्यात पाणी आले. भरल्या संसाराला आपण लात मारल्याची आठवणी जाग्या झाल्या. तिला भरून आले होते. दुःख असो किंवा त्रास नेहमी आपलेच लोक देतात, कारण परक्यांना काय माहीत तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होतो. म्हणूनच माणसाला पारखी नजरेनं आपले कोण परके कोण हे ओळखता आलं पाहिजे. क्रमशः. Thank you very much मित्रांनो. हा होता संघर्षकन्या कादंबरीचा भाग 26वा. कथाभाग आवडला असेल तर कथेला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. थांबूया इथेच. तोपर्यंत stay healthy, stay happy, stay tune. Bye.